हॅलो नमस्कार. तर माझ्या सर्व मैत्रिणींचं आपल्या चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि सकाळ सकाळी माझं पहिलं काम असतं की आपलं आवरायचं, आंघोळ वगैरे झाली की आधी रांगोळी काढायची आणि रांगोळी काढत आहे. आणि ही रांगोळी नेहमी आपल्या दरवाजाच्या म्हणजे आपण घरामध्ये एंट्री करताना डाव्या हाताला असावी आणि बाहेर येताना उजव्या हाताला, तर या सा साईडला आपली रांगोळी असली पाहिजे. त्यानंतरचं काम असतं आपलं देवपूजा करायचं आणि इथं माझी देवपूजा झालेली आहे आणि इथं मी तुपाची पण वात लावते. आणि ही कशी तुपाची आपण हे करू शकतो, वाती वगैरे करून ठेवायच्या, तर कसं ते त्याबद्दल एक व्हिडिओ केलेला आहे मी, नक्की जाऊन बघा. आणि खूप छान वाटतं, एक महिन्याभराचं आपण एकदम करून ठेवलं ना की बरं पडतं आपल्याला, नक्की करून बघा तुम्ही. आणि इथं माझी देवपूजा कशी झाली ती पण नक्की सांगा. आणि त्यानंतर माझं जे वाचन आहे तर ते करणार आहे.
तर देवपूजा झालेली आहे आणि मी कोणकोणत्या सेवा करते तर ते तुम्हाला आता दाखवते. ही श्री स्वामी चरित्र सारामृत आहे आणि हे मी फक्त जेव्हा मी हे करते पारायण वगैरे तर त्याच वेळी वाचलं जातं. आणि त्याचबरोबर हे दुर्गा शप सप्तशती म्हणून हे पुस्तक आहे, तर याचा मी रोज एक अध्याय वाचते. आणि त्याचबरोबर श्री गुरुचरित्र आहे, याचा बावन्नावा अध्याय वाचते. आणि आता मी प्रयत्न करणार आहे की रोज पहिल्यापासून अध्याय वाचायला चालू करायचा, रोज एक अध्याय याचा पण झाला पाहिजे. आणि त्याचबरोबर आपली जी जपमाळ आहे तर ही जपमाळ आहे एकशे आठ माळ, एकशे आठ याची एक माळ होते. तर बऱ्याच वेळा काय होतं की काही विशेष वार असतात, सण असतात, तर त्यावेळी मी एक हजार एक, एक हजार आठ किंवा एक हजार एक असे जपमाळ करते. तर ते काय आपल्या त्या माळेवरती लक्षात येत नाही पटकन, आपण एकसारखं म्हणत असतो. तर त्यासाठी हे काउंटर आहे आणि हे पूजेचं जिथं साहित्य मिळतं तर तिथं मिळतं. आणि इथं जिथं आपण एकदा म्हटलं श्री स्वामी समर्थ म्हटलं की एकदा प्रेस करायचं, इथं आप एक बटन येत म्हणजे काउंट होतं हे श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ अशा पद्धतीने एक एकदा म्हटलं की एकदा काउंट करता येतं. तर एक हजार वेळा जर म्हणायचं असेल तर अशा पद्धतीने तुम्ही काउंटर आणू शकता. आणि त्याच पद्धतीनं काही सेवा आहेत जे मी लिहून ठेवलेत, जे ज्याचे रोज एकशे आठ माळी जप करायचं तर ते पण करते मी सेवा. गरुडवासिनीची जे मंत्र आहे तर तो एकशे आठ वेळा रोज म्हणते. तर अशा पद्धतीने रोज जमेल तशी सेवा करते. आणि मुली पण थोड्याफार का होईना उठलं की प्रार्थना म्हणणे, संध्याकाळी प्रार्थना म्हणणे करतात. त्यामुळं आपल्यामुळं मुलांना पण सवय लागते. त्यामुळं आपल्याला सवय असली की मुलांना पण सवय लावणं सोपं जातं. तर अशा पद्धतीने सेवा करते. देवपूजा झाले आणि आता मी सेवा करते, आपण नंतर बोलू.
आता स्वयंपाक करायचा आहे, तर मिस्टर काही जेवायला नाही येत आज, कारण आमंत्रण आहे. गावाकडे कसं असतं, भावकी वगैरे आमची मोठी आहे, तर सतत काही ना काही तर कार्यक्रम वगैरे असतात. तर त्यामुळे आज पण कार्यक्रम आहे आणि बारा वाज बारा ते एक त्यांना ऑफ असतं, तर घरी येतात जेवायला. तर आता त्यावेळी ते तिथं जेवून जातील. तर आम्ही तिघीच आहे. तर मोड वगैरे आलेली मटकी आहे आणि फरसाणा पण आहे. तर आता मी मिसळ करणार आहे आमच्या तिघींसाठी. तर चला दाखवते तुम्हाला मिसळ कशी करते.
तर जो मसाला लागतो तर तो मी कालच जो नॉनव्हेज केलं होतं तर त्यासोबत मी एक्स्ट्रा मसाला करून ठेवला होता, कारण दुसऱ्या दिवशी काय करायचं हे मी आधीच ठरवून ठेवलेलं असतं. तर त्यानुसार मी तीळ, जिरं, खोबरं आणि त्यानंतर कांदा वगैरे आलं लसूण भाजून त्याची पेस्ट केलेली आहे, तर तो मसाला होता. त्यानंतर मी तेलामध्ये का तिखट टाकलेला आहे, मसाला टाकला आहे. त्यानंतर कांदा टोमॅटो घालून पूर्ण झाकून ठेवायचं आहे आणि छान तेल सुटलं ना की त्यामध्ये मोड टाकलेलं आहेत मी आणि त दोन मिनटं वाफेवर शिजवल्यानंतर गरम पाणी घातलेलं आहे इथं मी. आणि अशा पद्धतीने आपल्याला गरम पाणी आपल्या आपल्याला जसं लागतं जरा तर्रीदार रस्सा थोडा पातळच करावा. त्यानंतर मग तिखट मीठ आपल्या चवीनुसार कोथिंबीर घालून करायचं आहे. त्यानंतर मी लस्सी करत आहे इथं. लस्सी केले छान असं थंडगार आणि त्यानंतर मला काही शूट करता आलं नाही, डायरेक्ट मी संध्याकाळीच करत आहे ही शूट, कारण बाहेर गेलो होतो थोडंफार, म्हणजे जे एक पाहुणे जे होते तर ते एक्सपायर झाले तिथं बोलवायला आणि एक पेशंट होतं बघायला, आमच्या माहेरची मुलगी होती तर तिला बघायला गेलो होतो, त्यामुळे काही शूट करता आलं नाही मला. आणि नंतर जेवलं, संध्याकाळची वेळ आली. जेवल्यानंतर बा जेवल्यानंतरची आपली सर्वात महत्त्वाची आणि सर्वात मोठं काम असतं ते भांडी धुणं, कारण बऱ्याच वेळा काय होतं की व आपल्या आवरायच्या नादात बरीच भांडी पडतात आणि तसंच आज माझं झाले, बाहेर गेल्यामुळं चहापासूनची जी भांडी होती तर ती पूर्ण पडून होती. नाहीतर मी शक्यतो जशी पडतील भांडी तर तशी धुवून घेते, कारण एकदम लोड होत नाही आपल्याला काम. परंतु कधी कधी बाहेर वगैरे काम असलं किंवा दुसरं काम एक्स्ट्रा लागलं तर त्यानुसार आपल्याला ॲडजस्ट करावंच लागतं. त्यामुळे हे काम माझं सगळ्यात मागं राहिलेलं आणि कंटाळा येऊन जातो संध्याकाळी जास्त वेळानं, कारण दिवसभर मुलींच्या सोबत पळणं, त्यांचं आवरणं, त्यांचं बघणं, अभ्यास, बाकीची आपली कामं, त्यामुळे एवढा कंटाळा येऊन जातो की संध्याकाळी एनर्जीच राहत नाही. त्यामुळे मी एकदम भांडी कधीच पाडत नाही त्यामुळेच. तर आता काय आज नाविलाज होता तर पूर्ण सर्व भांडी घासून घेतले आणि त्यानंतर आपली जी क्लिनिंग असते रात्रीची तर ती आपली असतेच, कारण काय आता उन्हाळा वगैरे चालू झालेला आहे, त्यामुळे भांडी ठेवून संध्याकाळचं नाही चालत, कारण लगेच त्यावरती ब बघू शकता की आता संध्याकाळी जर एखादी भात वगैरे जरी वर राहिला तर लगेच खराब होऊन जातो, त्यामुळे ते बा श शिळं वगैरे त्याला लागलेलं वगैरे वास वगैरे येतो, तर ते काय बरं वाटत नाही. त्यानंतर सर्व भांडी झाली किचन कट्टा वगैरे धुवून घेतला. बरेच जण धुतात, कोण पुसून घेतं, तर ते मला काय धुतल्याशिवाय काय बरं वाटत नाही. पुसून घेणं वगैरे मला काय पसंत पडत नाही. कधी कधी ठीक आहे, म्हणजे जर गडबड असेल तर तेवढंच हे करायचं. खरं काय होतं की मागील टाईल्स वगैरे असतात, तर त्यावरती आपण केलेलं स्वयंपाक, फोडणी टाकलेली, तर ते सर्व उडलेलं असतं. तर ते पुसून तर काय बऱ्याच वेळा निघतं, कधी नाही, कारण तेलकट डाग पडलेले असतात. त्यामुळे ते धुवून घेतलेलं जरा बरं पडतं. आणि आपल्या शेगडीवरती पण उडलेलं असतं, तर ते काय पुसून शक्यतो निघतच नाही. त्यामुळे स सर्व व्यवस्थित कट्टा वगैरे धुवून घेते संध्याकाळी. आणि सकाळी कसं आपलं उठल्यानंतर मुलींचे मॉर्निंग स्कूल असल्यामुळं ना चहा नाश्ता असतो, कारण नाश्ता घेऊन जाते मुलगी, तर त्यामुळे गडबड पण होत नाही. सकाळची कामंच आपली एवढी असतात ना की संध्याकाळची कामं ठेवली की ते सकाळी लोड होतात सर्व कामे. त्यामुळे संध्याकाळची कामे ही संध्याकाळीच करावी लागतात. आणि त्यानंतर मी काय करत आहे की त्या ज्यामुळे झुरळे किंवा मुंग्या वगैरे येतात उन्हाळ्यात, तर ते येऊ नये म्हणून काय करायचं आहे, तर व्हिनेगर घेतले मी एका कापडावरती पूर्ण टाईल्सवरती क किचन कट्ट्यावरती संध्याकाळी आपल्याला पसरून घ्यायचं आहे. आणि त्यामुळे काय होतं, त्याच्या वासाने झुरळे मुंग्या वगैरे जे असतात तर ते येत नाहीत आणि उन्हाळ्यात हा बराच त्रास असतो. तर ही ट्रिक नक्की यूज करा आणि कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.